Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागील कित्येक वर्षापासूनची मागणी पूर्ण होण्यासाठी अखेर 3 ऑक्टोबर 2024चा दिवस उजाडावा लागला. अखेर केंद्र सरकारनं मराठीसह बंगाली, आसाम, प्राकृत आणि पाली या 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. आता अभिजात दर्जा मिळाल्यानंतर नेमकं काय होणार या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मागील कित्येक वर्षापासून मराठी साहित्यिक, मराठी भाषेचे अभ्यासक, राजकीय नेत्यांनीही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी मागणी वेळोवेळी केलीच होती. मात्र त्याला लोकचळवळीचं स्वरूप काही प्राप्त झालं नाही. अशा परिस्थितीतही साहित्यिकांनी मागणी लावूनच धरली होती. त्यामुळे राज्य सरकारनं रंगनाथ पाठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमली होती. या समितीनं आपला 500 पानांचा अहवाल केंद्र सरकारकडे सादर केला होता. या अहवालातून मराठी भाषा कशी वैशिष्ट्यपूर्ण असून अभिजात भाषेसाठी सर्व निकष पूर्ण करते याचे सबळ पुरावे देण्यात आले होते. कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी निकष काय असतात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. संबंधित भाषा ही प्राचीन असली पाहिजे, त्यातील साहित्याचा दर्जा हा श्रेष्ठ असावा. संबंधित भाषा ही 1.5 ते 2.5 वर्ष जुनी असली पाहिजे. संबंधित भाषेला स्वतःचं स्वयंभूपणा असावं. संबंधित भाषा आणि तिचं आधुनिक रूप याचा गाभा कायम असला पाहिजे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर नेमका काय फायदा होणार? मराठीच्या बोलींचा अभ्यास करण्यास प्रोत्साहन मिळेल. संशोधन आणि साहित्य संग्रहालयांना चालना मिळेल. भारतातील 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाऊ शकते. मराठीतले प्राचीन ग्रंथ अनुवादित करण्यास सुरुवात होणार. महाराष्ट्रातील 12,000 ग्रंथालयाचं सशक्तीकरण होणार. मराठीच्या उत्कृष्टासाठी, संवर्धनासाठी काम करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींना मदत मिळू शकेल. अभिजात भाषेतल्या गुणवत्तांना दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात. त्यामुळे यापुढे हा पुरस्कार मराठी भाषेतला काम करणाऱ्या व्यक्तीलाही मिळू शकेल. याआधी तामिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड आणि मल्याळी या 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. दक्षिणेतल्या राज्यांना कायम आपल्याच भाषेतून व्यवहार, संवाद साधण्यावर भर दिलाय. आता केंद्र सरकारनं मराठी भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळं मराठीच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत मिळवण्याची शक्यता आहे. प्रतीक्षा काटेसह News State Maharashtra, Mumbai.